शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बाजूने दिला यावेळी नार्वेकरांच्या इंग्रजीतून निकाल वाचन केला यावरून खासदार सुप्रिया सुळेता यांनी नार्वेकरांवर सपून टीका केली आहे मराठी लोक आहेत आम्हाला आमच्या मराठी भाषेचा सारखा अभिमान का नाही मराठीची ऑर्डर आहे आता ती अदृश्य शक्तीच सांगू शकेल कारण का माननीय मुख्यमंत्री म्हणतात की अदृश्य शक्ती सगळं करते त्याच्यामुळे अदृश्य शक्तीबद्दल मी नाही सांगू शकत अदृश्य शक्ती मला नाही माहिती याचं उत्तर तुम्हाला आदरणीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारायला लागेल कारण का अदृश्य शक्ती आपल्याबरोबर आहे मी नाही सुरुवात केली ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आसाममध्ये सुरू केली शक्यता नाकारता येत नाही कारण का हे राजकारण महाराष्ट्राचं नाही गलिच्छ राजकारण झाले पक्ष फोडा संविधानाच्या ला बाजूला ठेवून निर्णय घ्या सुप्रीम कोर्टात या सगळ्या केसेसमध्ये आम्ही जिंकणार आहोत बघा कारण का अन्याय पक्ष ज्यांनी स्थापन केले त्यांच्याकडून पक्ष काढून गेले हा कुठला न्याय तुम्ही मला सांगा तुमच्या घरातून तुम्हाला काढून टाकलं जे घर तुमच्या नावावर ना आहे ते योग्य आहे ते मला माहिती नाही मी कसं सांगणार अदृश्य व्यक्ती कोण आहे हेच मला माहिती नाही की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावा दृश्य शक्ती कोण आहे जी त्यांना सगळ्यांना मदत करते आगे, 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 कर। आता म्हणजे कालची ऑर्डर तुम्ही बघा महाराष्ट्राची ऑर्डर इंग्रजीमध्ये वाचली गेली त्याचं कारण काय मराठीत का नाही वाचली आली ज्या स्पीकर तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की अनेक चॅनलवाले असं म्हणत होते म्हणजे चॅनलवरचं अनॅलिसिस की ते अडखळत होते असं चॅनलवाले म्हणतात मी न म्हण म्हणत आहे चॅनलवाले म्हणत होते हे पहिल्यांदाच वाचत आहेत का एवढे का आहेत त्यांचं मराठी इंग्लि तर चांगलंच आहे आणि इंग्रजीत का ऑर्डर मराठीत का नव्हती असे अनेक प्रश्न आणि एक, एक दप्ती चर्चा आहे मी म्हणत नाही आहे मी आरोप करत नाही पण एक समाजात दप्त्या आवाजात एक चर्चा आहे की ऑर्डर दुसऱ्यांनीच दिली यांना फक्त वाचायला दिली असं लोक म्हणतात त्यामुळे त्याच्यात सत्य असत्य काळ असत मराठी